कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पहलगाम येथे पर्यटकांवरती आतंकवाद्यांनी गोळीबार करून हत्या केली होती. याचाच बदला म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानावरती हल्ला करत त्या भ्याड हल्ल्याचे उत्तर दिले. तिन्ही दलांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळेच ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याने वनमंत्री गणेश नाईक यांच्या पुढाकाराने नवी मुंबईत तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत नवी मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत भारताच्या जवानांना पाठिंबा दर्शवत त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला.
काश्मीरमध्ये आपल्या निरागस प्रवासासाठी गेलेल्या देशवासियांना त्यांच्या कुटुंबियासमोर त्यांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं, तो त्या आपल्या भगिनींचा सिंदूर म्हणजे कुंकू पुसला गेला. आणि म्हणून माननीय पंतप्रधान मोदीजींनी या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं गेलं. आणि भारताचं सर्वार्थाने महात्म्य किती आहे हे नुसत्या पाकिस्तानला नाही तर जगाला दिसून आलं. भविष्यकाळामध्ये भारताच्या नांदाला कोणी लागणार नाही अशा प्रकारचा धडा शिकवलेला आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे हे सगळं शौर्य कोणाचं आहे? आपल्या सैनिकांचं आहे. आपलं पायदल, नौदल आणि वायुदल, आणि त्याचबरोबर आत्मविश्वासानं त्यांना विश्वास देणारी जनता आणि देशातले सर्व धर्म, जात, पंथ, वर्ण सगळं विसरून देशाच्या अखंडतेकरता सर्वांनी रणांगणामध्ये उतरण्याची इच्छा दाखवली आणि त्यामुळेच सैनिकांचं मनोबल वाढलं. म्हणजे ते मनोबल होतंच पण अधिक वाढलं आणि भविष्यकाळामध्ये अशा प्रकारचा प्रयोग कोणी करणार नाही अशा प्रकारचा इशारा देण्यात आला.